कोणत्याही माध्यमावर अन्याय होणार नाही, प्रत्येक वर्षी अभियोग्यता परीक्षा घेणार, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांची माहिती. विद्यार्थी संघटनांनी आंदोलन केलं स्थगित. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 50,000 शिक्षक भरतीची घोषणा केली. यामध्ये पहिल्या टप्प्यात 30,000 जागा भरणार असल्याचं मंत्री केसरकर यांनी सांगितलं. मात्र पवित्र पोर्टलवर सुमारे 20,000च जागा अपलोड होणार असून पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका मिळून 20,000ची भरती होणार आहे. यापैकी कोल्हापूर जिल्ह्यात 923 जागा भरल्या जाणार आहेत. तर कोणत्याही माध्यमावर अन्याय न करता भरती प्रक्रिया केली जाणार असल्याचं शिक्षण आयुक्त मांढरे यांनी सांगितलंय. पवित्र पोर्टलवर रिक्त जागा अपलोड करण्याचं काम सुरू आहे. मात्र यामध्ये इंग्रजी माध्यमाला अधिक जागा दिल्याचा आरोप विद्यार्थी संघटनांनी केला आहे. तर पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. मात्र शिक्षण आयुक्तांनी या संदर्भात सविस्तर भूमिका आणि कोणत्याही माध्यमावर अन्याय न होता ही भरती प्रक्रिया केली जाणार असल्याचं सांगितल्यानं हे आंदोलन विद्यार्थ्यांनी मागं घेतलं. पवित्र पोर्टलवर सुमारे जिल्हा परिषदेच्या 12,700 जागा अपलोड झाल्यात. तर यामध्ये अजून नगरपालिका, महानगरपालिका आणि खासगी संस्थांच्या जागा अपलोड होऊन सुमारे 20,000 जागांवर भरती होणार आहे. जागा अपलोड होताच प्राधान्यक्रम येतील असं आयुक्त सूरज मांढरे यांनी सांगितलं. तर साधन व्यक्ती म्हणून घेण्यात आलेल्या अभियोग्यता धारकाचे SCERT नुसार परीक्षा घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान शिक्षण आयुक्तांनी दिलेल्या आश्वासनामुळे आंदोलन स्थगित केल्याची माहिती DSBS असोसिएशनचे अध्यक्ष संतोष मगर यांनी सांगितलंय.
भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पवित्र पोर्टलवर जागा अपलोड करण्याचं काम सुरू आहे. मात्र या पवित्र पोर्टलवर इंग्रजी माध्यमच्या जागा जास्त आल्याचा आरोप मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांनी केला होता आणि त्यानुसार पुणे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर गेल्या 8 दिवसापासून अभियोग्यता धारकांचं आंदोलन सुरू होतं. आज या अभियोग्यता धारकांनी शिक्षण आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि आज हे अभियोग्यता धारक शिक्षण आयुक्तांची भेट घेतल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलूयात, नेमकं काय ठरलेलं आहे, त्यांनी आंदोलन आता तरी स्थगित केलंय, काय नेमकी भूमिका घेतली त्यांनी आपण बोलूयात. काय सांगाल, शिक्षण आयुक्तांची तुमची भेट झालेली आहे, शिक्षण आयुक्तांनी काय आश्वासन दिलंय?
गेल्या 8 तारखेपासून या ठिकाणी आंदोलन सुरू होतं आणि आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल की आम्हाला जे काही गोष्टी साध्य करायच्या होत्या, अनेक जिल्हा परिषदेमध्ये, सांगली जिल्हा परिषद असेल, रायगड असेल, अनेक जिल्हा परिषदेमध्ये जर पहिली परिस्थिती बघितली, तुम्ही जर जाहिरात बघितली तर इंग्रजी माध्यमाच्या जागा तिथं 80 ते 90% जागा ह्या ठिकाणी दिसत होतात. त्यामुळे मराठी माध्यमाच्या मुलांमध्ये खूप मोठा असंतोष निर्माण झालेला होता आणि या विरोधामध्ये आम्ही जो काही लढा उभा केला त्या लढ्याला 100% यश त्या ठिकाणी मिळालं. आता जी जर परिस्थिती बघितली तर जवळपास फक्त 20%च्या आसपास ह्या इंग्रजी माध्यमाच्या जागा त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे जो लढा आम्हाला त्या ठिकाणी लढायचा होता, जो यशस्वी करायचा होता, तो 100% आम्ही या ठिकाणी यशस्वी केलेला आहे.
परंतु आता आमची जी काही मत होतं की हे परिपत्रक जे आहे हे परिपत्रक रद्द व्हायला पाहिजे. जी काही <clears throat> मागणी होती ती मागणी या ठिकाणी पूर्ण नाही जरी झालेली असली तरी जो न्याय आम्हाला या ठिकाणाहून द्यायचा होता तो दिला गेला आहे. याचं कारण असं आहे की परिपत्रक रद्द करायचं असेल, जे धोरण त्या ठिकाणी ते सांगता की 2013चा जो GR आहे तो GR या ठिकाणी जिवंत आहे आणि त्या GRवरती ही भरती त्या ठिकाणी होते. मग ते जर रद्द करायचं असेल तर एकतर धोरणात्मक बाब असल्याकारणाने मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, एक तर न्यायालयीन मार्गाने हा लढा लढणं आवश्यक आहे. त्यामुळं आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की जो आम्हाला इथून यश हवं होतं ते मिळाले. पुढचा लढा जो असेल तो न्यायालयीन स्तरावरती असेल किंवा मंत्रालय स्तरावरती आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत.
न्यायालयीन स्तरावरती म्हणजे न्यायालयात जाणार आहात का तुम्ही?
हा, निश्चितपणे, कारण 2013चं पत्र जिवंत आहे असं साहेब जरी सांगत असले तर आमच्या अनेक मराठी मुलांची भावना अशी आहे की ते पत्र 2018ला जो GR आला त्यामध्ये मागचे सर्व GR हे अधिक्रमित केलेले आहेत असं त्यांचं म्हणणं, आमचं जे अभ्यास केलेला आहे त्यावर आम्हाला असं वाटतंय. वकिलांशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू आणि ती जी काही न्यायिक भूमिका असेल ती न्यायिक भूमिका या ठिकाणी न्यायालयामधून मांडू. एवढं जरूर सांगतो की जेवढ्या जागेवरती आमचा आक्षेप असेल तेवढ्या जागेपुरतं आम्ही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये जाऊ, परंतु बाकीची भरती ही 100% सुरळीत राहील. या भरती प्रक्रियेमध्ये कुठेही अडथळा येणार नाही एवढं निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.
खरं तर या ठिकाणी काही महिला अभियोग्यताधारक देखील आलेले आहेत, त्यांच्याशी बोलूयात आपण. काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही आणि काय नेमकी तुमची मागणी होती?
मी बारामतीवरून आलेली आहे. तर आमची आज आयुक्तांसोबत सकारात्मक चर्चा झाली. त्यातून आम्हाला सांगण्यात आलं की जी 22 तारीख अंतिम तारीख दिलेली आहे जाहिराती अपलोडिंगसाठी, तर त्यानंतर काही मुदतवाढ होणार नाही. जाहिराती लवकरात लवकर अपलोड होतील. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आम्हाला प्राधान्यक्रम देण्यासाठी टॅब उपलब्ध होणार आहे. आणि आम्ही आयुक्तांना विनंती केली की आचारसंहितेच्या पूर्वी भरती कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करा. तसं आयुक्तांकडून सांगण्यात पण आले की आम्ही आचारसंहितेच्या पूर्वी भरती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी सर्व अभियोग्यताधारकांना एकच विनंती करेल की आता या भरतीमध्ये कोणीही कुठले अडथळे न आणता, कोणीही याच्यामध्ये अडचणी निर्माण न करता ही भरती सुरळीतपणे पार पाडून द्यावी ही मी सर्वांना विनंती करते.
खरं तर शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे ती फार गुंतागुंतीची असल्याचं शिक्षण आयुक्त वारंवार सांगतायत. आपल्यासोबत आणखीन काही अभियोग्यताधारक आहेत. खरं तर आपण 2017च्या अभियोग्यताधारकाच्या लढ्यासाठी सुद्धा आंदोलन केलं होतं, आताही आंदोलनाची वेळ येते. नेमकं हे का घडतंय आणि कशामुळे घडतंय?
आंदोलनाची नेमकं वेळ येणं काळाची गरज नाही आहे, पण मुळामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती अगोदर येत नाहीत आणि परीक्षा अगोदर होते, नंतर जाहिराती येतात. त्यामुळं वारंवार जो काही आंदोलनाचा पवित्रा आहे ते घ्यावं लागते. आणि सध्याच्या स्थितीला असं वाटतं की आयुक्त साहेबांशी गेल्या 8 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. सगळे त्या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ जाते, अभियोग्यता धारक जातात, भेटतात, भेटीगाठी होतात, बोलतात. त्यावरून एक लक्षात येते की पुढील 8 दिवसामध्ये शिक्षक भरतीच्या जाहिराती बी येतील आणि पसंतीक्रम पण सुरुवात होईल आणि आचारसंहितेच्या अगोदर ज्या काही जाहिराती आहेत त्या संदर्भामध्ये शिक्षक भरती कशी कंप्लीट होईल या दृष्टिकोनातून प्रशासनाचे पावलं उचलले जात आहेत.
एकूणच तुम्ही पाहिलं की इंग्रजी माध्यमाला जास्त जागा आल्या या भूमिकेतून सर्व अभियोग्यताधारक जे आहेत ते गेल्या 8 दिवसापासून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत होते. आज आयुक्तांची भेट झाली आणि खऱ्या अर्थानं त्यांना आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे, प्रत्येक मीडियमला न्याय दिला जाईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्याने या ठिकाणी D.Ed B.Ed association संघटनेच्या वतीने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. यानंतर ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, पुणे.